आणि आता अन्य घडामोडी. बातमी एका भेटीची आहे. अजित पवारांनी शरद पवारांची आज भेट घेतली आहे, त्यामुळे चर्चांना उधाण आलं. Yb chavan सेंटरमध्ये संध्याकाळी सुमारास जवळपास तासभर ही भेट झालेली आहे. अजित पवारांनी शरद पवारांनी दोघांनी भेट घेतली. माळेगाव साखर कारखान्याच्या सर्वसाधारण वार्षिक सभेची तारीख आणि वेळ ठरवण्यासाठी भेट झाल्याची माहिती समोर येते. Sharad pawar हे माळेगाव साखर कारखाना संचलित शिवनगर विद्या प्रसारक मंडळाचे तहहयात अध्यक्ष आहेत, तर माळेगाव साखर कारखान्याचे चेअरमन हे या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष असतात. सध्या Ajit pawar संस्थेचे उपाध्यक्ष आहेत, त्यामुळे अजित पवारांनी ही भेट घेतली आहे अशी माहिती आहे. तर याआधी या दोन्ही पवारांमध्ये गेल्या काही काळात कधी कधी भेट झाली आहे ते पाहूया. अजित पवारांचा मुलगा जय पवारच्या साखरपुड्याला Sharad pawar उपस्थित होते. तारीख होती 10 एप्रिल 2025. 13 एप्रिल 2025ला Satara मध्ये रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीत दोघेही एकत्र आलेले. तर 9 जून 2025ला Pune मध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमात एकाच व्यासपीठावर दोघंही पाहायला मिळाले. Mumbai त Yb chavan सेंटरमध्ये 1 ऑक्टोबर 2025ला दोघांमध्ये भेट झालेली.